उदेस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आईसाहेब अंबा माता की जय, अंबा माता की जय, अंबा माता की जय. नमस्कार. शारदीय नवरात्र उत्सव बावीस सप्टेंबरपासून सुरू होत आहे. या शारदीय नवरात्र उत्सवामध्ये आपण आई भगवतीच्या अनेक सेवा करत असतो. आई भगवतीला प्रसन्न करण्यासाठी तिच्या अनेक प्रकारच्या सेवा, पूजा, अर्चना आपण करत असतो. या सेवांसोबतच नवरात्रामध्ये आपण उपवास करत असतो. या सर्वांमुळे आपल्याला आई भगवती प्रसन्न होईल, तिची कृपादृष्टी आपल्यावर राहील अशी आपली इच्छा असते. आई भगवतीला प्रसन्न करण्यासाठी अनेक भाविक नवरात्रामध्ये उपवास करत असतात. त्याबद्दलच आज आपण माहिती घेणार आहोत. हे उपवास कोणी करावे, उपवास कोणी करू नये, उपवासाला काय खावे, उपवास करण्याची योग्य पद्धत काय आहे आणि उपवास कधी आणि कसा सोडावा, तो काय खाऊन सोडावा याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग video सुरू करूया. महिला महिलावर जशी आपली बोलीभाषा बदलते त्याप्रमाणे आपलं गाव बदलले की आपल्या पद्धती आणि परंपरा देखील बदलत असतात. त्याचप्रमाणे नवरात्रीच्या उपवास करण्याच्या पद्धती देखील गावानुसार वेगवेगळ्या आहेत. तुम्हाला नवरात्रीचे उपवास करून देवीची सेवा करायची आहे, परंतु तो कसा करावा याबद्दल कुठूनच माहिती मिळत नाहीये, तर तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितले आहे त्याप्रमाणे उपवास करू शकता. आता नवरात्राचे उपवास कोणी करावे, कोणी करू नये याबद्दल माहिती घेऊया. नवरात्र हे नऊ दिवसांचे असते आणि या नऊ दिवसांमध्ये आपण देवीची जास्तीत जास्त सेवा करत असतो. आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो. देवीची वेगवेगळ्या पद्धतीने पूजा, होम, हवन, कुंकुमार्चन, कन्यापूजन असे आपण करत असतो. तर नवरात्रामध्ये उपवास कोणी करावा? तर नवरात्रामध्ये उपवास हे कोणीही करू शकतं. नवरात्रामध्ये स्त्री पुरुष दोघेही उपवास करतात आणि घरातील कोणतीही व्यक्ती नवरात्राचा उपवास करू शकते. नवरात्राचे उपवास घरातील सर्वच व्यक्तींनी केला तरी देखील चालतो. बहुतेक ठिकाणी नवरात्राचा उपवास घरातील सर्व व्यक्ती करतात, तर काही ठिकाणी घरातील एकच व्यक्ती उपवास करते. काही ठिकाणी फक्त स्त्रियाच उपवास करतात, तर काही ठिकाणी स्त्री पुरुष दोघेही उपवास करतात. तुम्हाला कोणालाही उपवास पकडायचा असेल तर नवरात्राचे उपवास तुम्ही करू शकता. फक्त उपवास पकडताना त्याचा आपल्या शरीराला काही त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. गर्भवती स्त्रिया देखील उपवास पकडू शकता, परंतु आपण उपवास पकडल्यानंतर आपल्या शरीरावर, आपल्या बाळावर याचा काही परिणाम होणार नाही याची काळजी घ्यावी. एक वर्ष उपवास पकडला नाही तरी देखील चालेल. जर कोणी आजारी असेल, काही गोळ्या औषधे वगैरे चालू असेल तर उपवास पकडताना याची काळजी घ्यावी आणि आपण उपवास पकडला नाही तरी देखील आपण देवीची सेवा करू शकतो. त्यामुळे उपवास पकडताना आपल्या शरीरावर त्याचा परिणाम होणार नाही, आपल्या आजारावर त्याचा परिणाम होणार नाही आणि आपल्या शरीराला त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. नवरात्राचे उपवास पकडल्यावर आपल्या शरीराला त्याचा काही त्रास होणार नाही आणि आपल्या आजारात वाढ होणार नाही किंवा तुम्ही जर गर्भवती असाल तर त्याचा बाळावर परिणाम होणार नाही याची काळजी घ्यावी आणि तरच उपवास पकडावी. नाहीतर नवरात्राचे उपवास कोणीही पकडू शकते आणि स्त्री पुरुष दोघेही हे उपवास करू शकता. कुमारिका, सुवासिनी, विधवा या सर्व स्त्रिया, स्त्री पुरुष दोघेही हे उपवास करू शकता. तुमच्या घरात जर एक व्यक्ती उपवास करणार असेल आणि बाकी व्यक्ती उपवास करणार नसेल तरी देखील चालते आणि घरातील सर्वच व्यक्तींना नवरात्राचा उपवास करायचा असेल तरी देखील चालते. तुमच्याकडे जर अशी पद्धत असेल की एक व्यक्तीने उपवास पकडला तर बाकीच्या व्यक्ती उपवास पकडत नाहीत तर तसे देखील चालते आणि तुमच्याकडे जर सर्वच व्यक्ती उपवास पकडत असाल तर तसे देखील चालते. आपल्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने आपण उपवास पकडावा. जर तुम्ही घटस्थापना करणार नसाल तरी देखील उपवास पकडू शकता. जर तुम्ही अखंड दिवा लावणार नसाल तरी देखील उपवास पकडू शकता. घटस्थापना करणार असाल आणि अखंड दिवा लावणार असाल तरी देखील उपवास पकडू शकता. फक्त अखंड दिवा लावणार असाल तरी देखील उपवास पकडू शकता. नवरात्रीच्या उपवासाला कोणतेही बंधन नाही. आता नवरात्रीचे उपवास किती वर्ष पकडावे ते बघूया. जर तुम्ही नवरात्रीचे उपवास संकल्पयुक्त पकडणार असाल तर तुम्ही एक वर्ष, तीन वर्ष, पाच वर्ष, सात वर्ष असे पकडू शकता. जर तुम्ही कायमस्वरूपी पकडणार असाल तर कायमस्वरूपी देखील पकडू शकता आणि जर तुम्ही एकच वर्ष पकडणार असाल तर एकच वर्ष देखील पकडू शकता. तुम्ही जसा संकल्प करणार आहेत त्याप्रमाणे नवरात्रीचे उपवास करू शकता. काही लोक हे कायमस्वरूपी प्रत्येक वर्षी उपवास करतात तर त्याप्रमाणे देखील तुम्ही उपवास करू शकता, परंतु प्रत्येक वर्षी तुम्हाला उपवास पकडता आला पाहिजे. तुम्ही ज्याप्रमाणे संकल्प केला आहे त्याप्रमाणे तुम्ही उपवास पकडू शकता आणि तुमच्याकडे उपवास पकडण्याची ज्याप्रमाणे पद्धत आहे त्याप्रमाणे देखील तुम्ही उपवास पकडू शकता. जर तुमच्याकडे एकच वर्ष उपवास करण्याची पद्धत आहे तर तुम्ही तसे करू शकता. जर एकदा उपवास पकडला तर कायमस्वरूपी करण्याची पद्धत आहे तर तसे देखील तुम्ही करू शकता. कधी कधी नवरात्रीच्या उपवासामध्ये खंड देखील पडतो. कधी आपल्या आजारपणामुळे किंवा गर्भवती असल्यामुळे किंवा इतर कोणत्याही कारणामुळे आपल्या नवरात्रीच्या उपवासात खंड पडतो, तर आपण पुढच्या वर्षी पुन्हा संकल्प करून तो उपवास पकडू शकतो. अर्थात तुमच्याकडे ज्याप्रमाणे पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही उपवास पकडू शकता. जर तुमच्याकडे एकदा खंड पडल्यानंतर पुन्हा नवरात्रीचे उपवास पकडत नसेल, परंतु आई भगवतीची सेवा करण्यासाठी कुठलेही बंधन नसते आणि आई भगवतीचे उपवास करण्यासाठी देखील कुठलेही बंधन नसते. त्यामुळे तुम्हाला जर उपवास करण्याची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. आता उपवास हा कसा करावा आणि किती दिवसांचा करावा नवरात्र हे नऊ दिवसांचे असते. बरेच भाविक संपूर्ण नऊ दिवस उपवास करतात, तर काही ठिकाणी बसता उठता उपवास करतात, काही ठिकाणी दिवसभर उपवास करतात आणि रात्री तो उपवास सोडून देतात, तर काही ठिकाणी एक दिवसाआड उपवास करतात. अशा प उपवास करण्याच्या अनेक पद्धती आहे. संपूर्ण नऊ दिवस उपवास करणे म्हणजे घटस्थापनेच्या दिवसापासून विजयादशमीपर्यंत उपवास करणे आणि विजयादशमीला उपवास सोडणे. पूर्ण नऊ दिवस हा उपवास केला जातो. आता बसता उठता उपवास करणे म्हणजे काय, तर घटस्थापनेच्या दिवशी उपवास करणे आणि नवरात्रीची जी शेवटची तिथी असते त्या दिवशी उपवास करणे म्हणजे नवमीला उपवास करणे किंवा जर अष्टमी आली असेल तर अष्टमीच्या दिवशी उपवास करणे आणि विजयादशमीला तो उपवास सोडणे. हे दोन दिवस दिवसभर आणि रात्री उपवास केला जातो आणि घटस्थापनेच्या दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो आणि विजयादशमीच्या दिवशी उपवास सोडला जातो. काही ठिकाणी दिवसभर उपवास करतात आणि मग तो रात्री सोडला जातो. असे संपूर्ण नऊ दिवस केले जाते आणि विजयादशमीला तो उपवास सोडला जातो. तर काही ठिकाणी एक दिवसाआड उपवास करतात, म्हणजे एक दिवसाआड संपूर्ण दिवसभर आणि रात्री उपवास करायचा आणि दुसऱ्या दिवशी तो उपवास सोडायचा आणि पुन्हा तिसऱ्या दिवशी दिवसभर आणि रात्री उपवास करून पुन्हा चौथ्या दिवशी तो सोडायचा, असे करायचे. अशा नवरात्रीच्या उपवास करण्याच्या विविध पद्धती आहे. आपल्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार आपण उपवास करू शकतो. तुम्हाला जसे जमेल त्याप्रमाणे तुम्ही उपवास करू शकता. जर तुम्हाला संपूर्ण नऊ दिवस उपवास करायचा असेल आणि तो तुम्हाला जर होणार असेल तर तुम्ही संपूर्ण नऊ दिवस उपवास करू शकता आणि जर तुम्हाला नऊ दिवस उपवास जमणार नसेल तर तुम्ही बसता उठता देखील उपवास करू शकता किंवा तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही उपवास करू शकता. आता नवरात्रीच्या उपवासात काय खावे, तर नवरात्रीचा उपवास हा बरेच जण फलाहार घेऊन करतात, तर काही जण हा निर्जल देखील करतात आणि काही जण आपले फराळाचे पदार्थ खाऊन देखील करतात. तुम्हाला तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही तो उपवास करू शकता. तुम्हाला जर फक्त फळं खाऊन उपवास करायचा असेल तर तुम्ही तसा तो करू शकता. जर तुम्हाला निर्जल उपवास करायचा असेल तर तुम्ही तसा देखील करू शकता आणि जर तुमच्याकडे फराळाचे पदार्थ खाल्ले जात असतील तर तुम्ही ते देखील खाऊ शकता. फराळाच्या पदार्थांमध्ये साबुदाणे, भगर, राजगिरा, गावठी भेंडी, डांगर, लाल भोपळा, बटाटे, रताळे, भगरीच्या भाकरी, भगरीचे धिरडे, साबुदाण्याचे थालीपीठ असे विविध पदार्थ, सोबतच आपण उन्हाळ्यात जे फराळाचे पदार्थ बनवतो ते, असे विविध पदार्थ खाऊन उपवास केला जातो. आणि उपवासामध्ये सेंधव मीठ खावे.
बऱ्याच ठिकाणी मीठ खाल्ले जात नाही, तेथे गोड पदार्थ किंवा फळे खाऊन उपवास केला जातो. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही मिठाचे पदार्थ खाऊन किंवा फक्त गोड पदार्थ खाऊन उपवास करू शकता. आता उपवास कधी सोडावा आणि तो काय खाऊन सोडावा, तर बऱ्याच ठिकाणी उपवास हा नवमीच्या दिवशी सोडला जातो. तर बऱ्याच ठिकाणी नवरात्राची जी शेवटची तिथी असते, म्हणजे जर नवरात्र अष्टमीला संपणार असेल तर अष्टमीला उपवास सोडला जातो आणि नवरात्र जर नवमीला संपणार असेल तर नवमीला उपवास सोडला जातो. कधी नवरात्र हे अष्टमीचीच तिथीपर्यंत येते आणि नवमीला विजयादशमी असते, तर मग विजयादशमीचा देखील उपवास करून नऊ दिवस संपूर्ण उपवास केला जातो आणि मग उपवास सोडला जातो. बऱ्याच ठिकाणी अष्टमी आणि नवमीला उपवास सोडला जातो. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही उपवास सोडू शकता. आमच्या इकडे विजयादशमीला उपवास सोडला जातो आणि विजयादशमीला आपण पुरणाचा जो स्वयंपाक करतो त्याचा नैवेद्य दाखवून मग उपवास सोडला जातो. आता नवरात्राचा हा उपवास कोणता पदार्थ खाऊन सोडावा, तर आपण देवीला ज्या कडकणी करतो, कडकणीचा जो नैवेद्य आपण देवीला दाखवतो ती कडकणी खाऊन मग उपवास सोडला जातो. आपण घरातल्या घटाला जो कडकणीचा नैवेद्य अर्पण करतो त्यातील एक कडकणी खाऊन मग बाकीचे पदार्थ खाल्ले जातात. ती कडकणी खाल्ल्यानंतरच आपला उपवास सुटतो आणि मग बाकीचे पदार्थ खाल्ले जातात. अशा प्रकारे नवरात्रीचा उपवास सोडला जातो. या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवरात्रीच्या उपवासाबद्दल माहिती दिलेली आहे. नवरात्रात काय खावे, काय खाऊन उपवास करावा, कसा करावा, किती दिवस उपवास करावा आणि कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडावा याबद्दल माहिती दिलेली आहे. परंतु तुमच्या इकडे जर उपवास करण्याची पद्धत वेगळी असेल, पदार्थही वेगळे खाल्ले जात असतील आणि उपवास करण्याचे दिवस देखील वेगवेगळे असतील तर तुम्ही त्याप्रमाणे उपवास करू शकता. कारण आपल्या इकडच्या पद्धती जपणे हे देखील आपले कर्तव्य आहे आणि तुम्ही त्याप्रमाणे उपवास करू शकता. सर्वात महत्त्वाचं तर शेवटी आपल्याला देवीची सेवा करणे महत्त्वाचे आहे आणि त्यासाठी आपण कोणत्याही पद्धतीने उपवास केला, देवीची कोणत्याही पद्धतीने सेवा केली तरी आपली देवी ती गोड मानूनच घेणार आहे, आपल्यावर नाराज होणार नाही आहे. त्यामुळे आपण कोणत्याही पद्धतीने उपवास आणि सेवा केली तरी ती देवीपर्यंतच पोहोचणार आहे. हा video तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. आई भगवती आपल्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच तिच्या चरणी प्रार्थना.